नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस, अर्थात देवीची दुसरी माळ. आणि आजच्या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत एक एकोणसत्तर गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. प्रॉपर डांबरी रस्ता टच आहे आणि वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे. गावाचं नाव आहे कोंडिये, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, वर्ग एक प्रकारची शेतजमीन आहे आणि तुम्हाला कोकणामध्ये एखादी हक्काची शेतजमीन पाहिजे आपल्या फार्महाऊससाठी तर आजचा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्रॉपर्टी कशी आहे ती पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, आजची ही एकोणसत्तर गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी वर्ग एक प्रकारची शेतजमीन आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे आणि या ठिकाणी गावाचं नाव आहे कोंडिये. आपल्यापैकी ज्या लोकांना कोंडिये गाव कुठे आहे हे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी खास करून कोंडिये गाव हे संगमेश्वर तालुक्यामध्ये येतं. संगमेश्वर रेल्वे स्थानकापासून साधारणपणे अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आजची ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, कोंडिये गाव जे प्रॉपर वाडी वस्तीमधलं म्हणतो मी, ते इकडनं आपल्या प्लॉटपासून मोजून दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जवळची मोठी बाजारपेठ फुणगूस आहे, साधारणपणे साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे आणि वाडी वस्तीच्या अगदी जवळ असलेली आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, शेतजमीन आहे, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या या प्लॉटमध्ये आपण आंबा, काजू, चिकू इत्यादी लागवड नक्कीच करू शकता. या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये काजूची लागवड जास्त प्रमाणात केली आहे, त्यामुळे तुम्हाला त्या हिशोबाने आपण कॉल घेऊ शकता आणि लागवड प्लांटेशन नक्कीच करू शकता. कोंडिये हे गाव रत्नागिरी आणि संगमेश्वरच्या सीमेवर वसलं असल्या कारणाने तुम्हाला दोन्ही साईडला कनेक्टिव्हिटी मिळून जात आहे. मित्रांनो, सुरुवातीला बोलल्याप्रमाणे संगमेश्वर रेल्वे स्थानक साधारणपणे एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि तशा प्रकारेच आपण रत्नागिरी रेल्वे स्थानकाचा विचार केला तर रत्नागिरी रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. डांबरी रस्ता लागून आहे आणि तेच आपला बस स्टॉप देखील आहे. साधारणपणे दिवसाच्या एक सात ते आठ बसेस या रूटला असतात, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. मित्रांनो, वाडी वस्तीच्या जवळ असल्या कारणाने तुम्हाला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला कोंडिये गावामध्ये नक्कीच मिळून जातील. जागेमध्ये ऑलमोस्ट सर्व प्रकारची नेटवर्क्सही उपलब्ध आहेत. लाईटचं कनेक्शन म्हणाल तर साधारणपणे दोनशे मीटरवर लाईटचं कनेक्शन आहे, तिथून आपण लाईटचं कनेक्शन नक्कीच घेऊ शकता. पाण्यासाठी या जागेमध्ये तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र करावी लागेल. मित्रांनो, डांबरी रस्ते टच आहे, वाडी वस्तीच्या अगदी जवळ आहे आणि खूप बजेटमध्ये ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जात आहे. मोठ्या शहरांचा आपण विचार केल्यास मुंबई आपल्या या जागेपासून साधारणपणे दोनशे पंच्याण्णव किलोमीटरच्या अंतरावरती, पुणे दोनशे बासष्ट किलोमीटरच्या अंतरावरती आणि कोल्हापूर या जागेपासून एकशे बहात्तर किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, आपण जर शेतकरी असाल, अर्थात आपल्याकडे शेतकरी दाखला असेल आणि जर तुम्हाला कोकणामध्ये जागा घ्यायची इच्छा असेल तर आजची ही एकोणसत्तर गुंठ्याची फार्मर्स प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी आहे. खूप बजेटमध्ये, अर्थात फक्त तेवीस लाखामध्ये ही अखंड एकोणसत्तर गुंठ्याची प्रॉपर्टी तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे विचार करू नका, लवकरात लवकर या प्रत्यक्ष साईट व्हिजिट करा आणि जागा मालकांशी बोलून नेगोशिएट करून ही प्रॉपर्टी परचेस करा. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ॲग्रिकल्चरल प्रॉपर्टी? एकोणसत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे आणि वर्ग एक प्रकारची शेतजमीन तुम्हाला मिळत आहे. सातबाऱ्यावर फक्त एकच नाव आहे, अर्थात सिंगल ओनर स्वरूपाची आजची एकोणसत्तर गुंठ्याची ॲग्रिकल्चरल प्रॉपर्टी. कातळमाती मिक्स स्वरूपाचा प्लॉट आहे, त्यामुळे या जागेमध्ये आपण आंबा, काजू, चिकू इत्यादी लागवड नक्कीच करू शकता. राहती वाडी वस्ती साधारणपणे सातशे मीटरच्या अंतरावरती आहे आणि दोनशे मीटरवर लाईटचं कनेक्शन देखील उपलब्ध आहे. पाण्यासाठी तुम्हाला या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र नक्कीच करावी लागेल. जवळची बाजारपेठ जाकादेवी आहे एक मोजून वीस मिनिटाच्या अंतरावरती आणि मोठी बाजारपेठ रत्नागिरी साधारणपणे पाऊण तासाच्या अंतरावरती. इथून संगमेश्वर देखील तितक्याच जवळ आहे, त्यामुळे संगमेश्वर आणि रत्नागिरी याच्या मध्यावर कोंडी या गावामध्ये याची प्रॉपर्टी तुम्हाला मिळत आहे अगदी बजेटमध्ये. आता किंमत देखील खूप रिजनेबल आहे. आपण सुरुवातीला थंबनेलमध्ये बघितलं असाल, प्रॉपर तेवीस लाखामध्ये तुम्हाला ही एकोणसत्तर गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी मिळत आहे आणि ती देखील नेगोशिएबल या दरामध्ये. पण ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर आपण ऑलरेडी शेतकरी असाल, बजेटमध्ये एखादी शेतजमीन घ्यायची आपली इच्छा असेल तर या जागेचा आपण नक्कीच एकदा विचार करू शकता. प्रॉपर्टी आवडली असेल याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. या एकोणसत्तर गुंठ्या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे तेवीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही ऑलमोस्ट दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तू या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.